अत्यंत महत्त्वाच्या tips. क्रमांक 1, कष्टाचे काम केल्यानंतर कधीही हिरव्या मिरचीचे सेवन करू नये. क्रमांक 2, जे लोक लगबगीने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. तसेच अशा लोकांना अन्न लवकर पचत नाही. क्रमांक 3, साखरेमध्ये सल्फर असते, जे फटाक्यांमध्ये वापरले जाते. एकदा शरीरात प्रवेश केल्यानंतर हे बाहेर पडू शकत नाही. साखर खाल्ल्यानंतर पित्त वाढते. क्रमांक 4, जास्त चहाचे सेवन केल्याने दातांवर खूप वाईट परिणाम होतो. क्रमांक 5, शिंक आल्यावर डोके खाली झुकवा, तुमची दृष्टी सुधारेल आणि अधिक तीक्ष्ण होईल. क्रमांक 6, रात्री अंधारात झोपल्याने नैराश्याचा धोका कमी होतो. क्रमांक 7, जेवणामध्ये वरून कधीही मीठ घालू नये. जास्त मीठ खाल्ल्याने रक्तदाब वाढतो. क्रमांक 8, अंड्यामध्ये लिंबाचा रस मिक्स करून लावल्याने केस काळे आणि मऊ होतात. तसेच केसातील कोंडा कमी होतो. क्रमांक 9, रोज सकाळी झोपेतून उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. क्रमांक 10, जर घरामध्ये उंदराचा त्रास वाढत असेल तर पुदिना ठेचून प्रत्येक दरवाजाच्या कोपऱ्यात ठेवा. घरामध्ये उंदीर येणार नाहीत. क्रमांक 11, पिझ्झाचा कुरकुरीतपणा टिकून राहावा यासाठी एक सोपा उपाय करता येईल. मायक्रोवेव्हमध्ये पिझ्झासोबत पाण्याचा ग्लासही ठेवा. यामुळे पिझ्झाचा कुरकुरीतपणा टिकून राहील. क्रमांक 12, पराठे अधिक स्वादिष्ट बनवण्यासाठी पराठ्यात बटाटा किसून घालावा. तसेच पराठा बनवताना तेलाचा किंवा तुपाचा वापर करण्याऐवजी बटरचा वापर करा. पराठे अधिक टेस्टी लागतील. क्रमांक 13, रोज काही वेळ नखे एकमेकावर घासल्याने केस नेहमी काळे राहतील. क्रमांक 14, शिजवलेला भात फ्रीजमध्ये ठेवून बरेच दिवस खाऊ नये. यामुळे अनेक शारीरिक व्याधी जडतात.
क्रमांक 15. दिवसा उजव्या कुशीवर झोपल्याने आणि रात्री डाव्या कुशीवर झोपल्याने थकव्यामुळे होणारा शारीरिक त्रास कमी होतो. क्रमांक 16. घरात जिथे लाल किडे आणि झुरळे असतील तेथे बेकिंग सोडा आणि साखर पसरवा. क्रमांक 17. उष्णतेमुळे चक्कर येणे, उलट्या होणे किंवा मायग्रेशन त्रास जाणवत असल्यास अर्धा ग्लास दुधात डिंक आणि साखर घालून सेवन करा. क्रमांक 18. ज्या लोकांना उच्च रक्तदाबाची समस्या आहे त्यांनी बदामाचे सेवन करू नये. क्रमांक 19. टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते. हे सूप डोळे आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. क्रमांक 20. हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल घटते. क्रमांक 21. घरात उंदरांचा बंदोबस्त करण्यासाठी प्रत्येक कोपऱ्यात कापूर ठेवा. क्रमांक 22. जर तुम्हाला त्वचेसंबंधित काही आजार असेल कोरफडीच्या जेलने मसाज करा. क्रमांक 23. भेंडी चिरताना सुरी खूप चिकट होते, त्यामुळे सुरीवर लिंबू चोळा आणि मग भेंडी कापा, चिकटपणा जाणवणार नाही. क्रमांक 24. शेंगदाण्यांना बऱ्याचदा आळ्या लागतात, यामुळे बाजारातून आणलेले शेंगदाणे थोडेसे भाजून घ्या आणि नंतर डब्यात भरून ठेवा, खूप दिवस चांगले राहतील. क्रमांक 25. रव्याचेही तसेच करा. रव्यामध्ये लवकर आळ्या पडतात, त्यामुळे रवा एक तर भाजून घ्या किंवा मग फ्रीजमध्ये ठेवून द्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन tips आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.